ठाणेकर नागरिकांना पुन्हा एकदा टोईंगला सामोरं जावं लागणार आहे. ठाणे शहरामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होते आहे. त्यामुळे नियमांचं पालन करून ठाण्यात टप्प्याटप्प्याने टोईंग वाहनाद्वारे कारवाई केली जाईल, असं वाहतूक शाखेचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. सध्या वागळे इस्टेट आणि कोपरी परिसरामध्ये टोईंगला सुरुवात झाली आहे. नोव्हेंबर 2024मध्ये टोईंगवाल्यांचा करार संपल्यानंतर एक महिन्याची त्यांना मुदतवाढ देण्यात आली. मात्र त्यानंतर शहरातील टोईंग बंद झाल्याने नागरिकांनी काहीसा सुटकेचा निश्वास टाकला होता. मात्र आता पुन्हा एकदा ठाणे शहरामध्ये टोईंगला सुरुवात होणार आहे आणि कोपरी, वागळे इस्टेट या परिसरातून टोईंगला सुरुवात झाली देखील. नुकतंच ज्यावेळेस टोईंगला सुरुवात झाली होती त्यावेळेस अजय जया आणि इतरही राजकीय पक्षांनी या टोईंगला जोरदार विरोध केला होता. त्यानंतर पुन्हा ते ठंडे बस्ते में चाललं गेलं असं वाटलं होतं. मात्र आता पुन्हा एकदा ठाणे शहरामध्ये टोईंगला सुरुवात झाली आहे. ठाणे शहरामध्ये पार्किंग आणि वाहतूक सुरळीत व्हावी या दृष्टिकोनातून टोईंग करण्यात येत असल्याचं पंकज शिरसाट यांनी सांगितलं आहे.